माझ्या आता त्या थोड्या छोट्याशा भाषणात सांगितलं की उद्धव साहेबांनी मला 2.5 वर्षापूर्वी बोलवलं. पुन्हा मी 20 वर्षापूर्वीच शिवसेना सोडली होती, परंतु मी शिवसेनेच्या विरोधात कधीच गेलो नाही. आणि त्याच्यानंतर शिवसेनेवरती भगवा फडकला नाही. आणि अतिशय क्रुशियल पिरियडमध्ये उद्धव साहेबांनी मला बोलवलं. मी कुठल्याही प्रकारचं आडेवेडे न घेता गेलो आणि मातोश्रीवर गेल्यानंतर थोडं थांबलो. सगळ्यांची हे होतं, सगळे भेटायला आले होते. मी थोडं थांबलो, आम्ही थोडं थांबलो आणि उद्धव साहेबांना विचारलं, आपले जे ऋणानुबंध आहे त्या ऋणानुबंधाच्या माध्यमातून आपण इथे आलेलो आहे. तर त्यावेळेला उद्धव साहेबजी बोलले की बाळासाहेब, तुम्ही गेल्यानंतर 20 वर्षामध्ये शिवसेनेवरती भगवा फडकला नाही. तोच आमचे सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ते बोलले, तुम्हाला पुन्हा एकदा शिवसेनेवरती भगवा फडकवायचा आहे. आणि मी सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून एक इच्छुक उमेदवार होतो आणि तशा प्रकारची कल्पना मला बाजीराव शेठ आणि यांनी सगळ्यांनी दिली होती. ती तयारी माझी झाली होती, परंतु ऐन वेळेला शिवसेनेला हे तिकीट दिलं नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला तिकीट दिलं नाही. हे तिकीट बरं ठीक आहे, मग हे राष्ट्रवादीला देण्यात आलं. पण राष्ट्रवादीचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, शरदबाबूजी लेंडे आहेत, मोहितजी ढमाले आहेत, त्यांना तिकीट द्यायला पाहिजे होतं. काय झालं हे मला समजलं नाही. मला माझ्या माहितीप्रमाणे अमोल कोल्हेंनी, खासदार अमोल कोल्हेंनी फार मोठा आग्रह धरला सत्यशीलला तिकीट द्यायचं आणि शेवटी सत्यशीलला तिकीट दिलं. मी माझ्या भाषणामध्ये त्याच वेळेला सांगितलं होतं की हे सगळे माझे मित्र आहेत, परंतु सत्यशील या आमदार पदाला न्याय देऊ शकत नाही. त्या मताशी मी आजही ठाम आहे. आणि अतुलजींचा कारभार आपण गेल्या 5 वर्षात पाहिलेला आहे, मी स्वतः जवळून पाहिलेला आहे. तेव्हा अतुलजी बरोबर सुद्धा काम करण्याची माझी इच्छा नव्हती आणि नाही आहे. आणि समोरचे 2 उमेदवार केलेले आहेत. मी 2 उमेदवार बोललो, एक तर सुपारी बहादरच आहे, विनाकारण मतं खायची, पण आता जनता तशी काय वेडी राहिली नाही, जनता बरोबर मतदान करणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं म्हणजे अशी समोरची परिस्थिती असता तर माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याने काय निर्णय घ्यायचा? दादांचं काम मी पाहत होतो. जगातला सर्वात उंच शिवरायांचा पुतळा हा जगाला आदर्श देणारा पुतळा दादा उभे करणार आहेत याची मला खात्री झाली. दादा बेघरांना घरं देणार आहेत याची मी खात्री केली. दादा महिलांसाठी 10 लाख रुपयाचा विमा उतरवणार आहेत याची मी खात्री केली. आणि दादा हे बाकीचे रस्ते, पाणी हे ते त्यांच्या डाव्या हाताचा खेळ आहे. आणि ही त्यांची दादांची व्हिजन डोळ्यासमोर ठेवून तालुक्याचा नक्कीच हा अतिशय चांगल्या प्रकारे विकासाच्याही पुढचा विकास करेल याची मला खात्री झाली. म्हणून मी दादांच्या पाठीमागे राहण्याचा निश्चय केला.
बाळासाहेब दांगट यांनी शिवसेना वाढवण्यासाठी यांचं काही योगदान नाही, शिवसेना आम्ही वाढवतो.
कोणाला फिरणं कठीण होईल?
तुम्हाला.
मला फिरणं कसं काय कठीण होईल? लोकशाही आहे इथं. लोकशाहीमध्ये कोण कोणाला फिरणं कठीण करतो का? माऊली त्यावेळी बच्चा होता, माऊली त्यावेळी बच्चा होता. माऊली कुठं होता? माझ्या कार्यकाळात तर माऊली नव्हता, तो बच्चा होता. आता बच्चा असं बोलतोय, त्याला काय करायचं आता? त्याच्या बुद्धीची मला कीव येते. अहो, मी 90 साली शिवसेनेच्या माध्यमातून उभा राहिलो, कारण त्यावेळी आप्पासाहेब जोगळेकरांनी आधी सांगितलं की दांगट कुटुंबांच्या कोणातरी एका बंधूंना तिकीट द्या, हा बहुजन समाजाचा चेहरा आहे. आणि मला 90 साली मी निवडणुकीला उभा राहिलो, पडलो. आणि नंतरच्या कालावधीमध्ये मी शिवसेनाची वाढवली, गावागावात शिवसेनेच्या शाखा नेल्या आणि त्याचा परिपाक म्हणून 95 साली मी निवडून आलो. 95 साली निवडून आलो, पुन्हाही 99 साली निवडून आलो. जर समजा हे खऱ्या अर्थानं यांनी शिवसेना हे केली होती तर मग 20 वर्षामध्ये शिवसेनेचा भगवा तुम्ही शिवनेरीवरती का फडकवला नाही, मला सांगा ना. मी माझ्या त्यावेळच्या भाषणात मी बोललो होतो, मी दादांच्या व्यासपीठावरती गेलो, माझ्यावरती पक्षशिस्त पुस्तकशिस्तीची कारवाई होणार याची मला संपूर्णपणे खात्री होती. माझ्यावर कारवाई केली याचं मला अजिबात दुःख नाही, परंतु माऊलीने एक वर्षापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांना शरदरावजी सोनावणे चालले, त्यांना बुचकीताई चालल्या. त्याच वेळेला त्यांनी पक्षाच्या ध्येय धोरणाच्या विरोधात काम केलं, त्याच वेळेवरती त्यांची कारवाई व्हायला पाहिजे होती. आणि आपण पहा, 6 महिन्यापासून क्लिप फिरते, भावी आमदार, भावी आमदार, भावी आमदार. मी सचिन भाऊच्या कानावरती हे टाकलं, सचिन भाऊले कोण कार्यकर्ते टाकत असेल नाही बोललो, सचिन भाऊ त्या भावी आमदार माऊली खंडागळे याचा ॲडमिन तो आहे, त्याच्यावरती कार्यवाही करा. कार्यवाही केली नाही. नंतर आणि बऱ्याच त्या पत्रकार परिषद घेतला मी, आम्ही निर्धार हे करणार ते करणार. आणि ज्या वेळेला सत्यशीलजी यांचं नाव उमेदवार म्हणून, आघाडीचा उमेदवार म्हणून डिक्लेअर झाल्यानंतरही त्यांनी निर्धार मेळावा घेतला. इथेच पक्षशिस्त जे त्यांनी पक्षशिस्तीचा भंग केला आहे, त्यामुळे त्याच्यावरती कार्यवाही व्हायला पाहिजे होती. आणि निर्धार मेळावा घेऊन दुसऱ्या दिवशी त्याच्याबरोबरची काही मंडळी तिकडे गेली, सत्यशीलच्या व्यासपीठावरती गेली. निर्धार मेळाव्यामध्ये आपली ताकद दाखवायची म्हणजे आपली बार्गेनिंग पॉवर वाढवायची, हा त्याचा उद्देश होता. ही बार्गेनिंग पॉवर हे सगळे मी मगाशी बोललो, हे बडवे अधिक कडवे असतात, हे जास्त कडवे आज झालेले आहेत, त्यामुळे ते अशा प्रकारच्या वल्गना करतायत. नाहीतर त्यांना विचारणा होईल, जर त्यांनी अशी टीका नाही केली तर तुम्हाला कशासाठी कशासाठी काय केलंय, त्यांना वरून विचारणा होईल, म्हणून ते काही बोलत सुटलेले आहेत. कडवे बोला.
तुम्हाला शिवसेनेमधून निलंबित केले, काय तुमच्या भावना आहेत?
नाही नाही, शिवसेने म्हणून मला काय केलंय?
निलंबित, निलंबित.
निलंबित नाही केलं हो, हकालपट्टी केलेली आहे.
निलंबित नाही केलं, हकालपट्टी झाली.
आम्ही शब्द चांगला वापरला.
नाही, हकालपट्टी आणि निलंबन याच्यामध्ये फरक आहे.
चला, तुम्हाला पक्षात हकालपट्टी झाली.
हकालपट्टी झाली आहे, तो पक्षशिस्तीचा एक भाग आहे, that is a technical issue, एक तांत्रिक बाब आहे, त्याचा काय मी विशेष गांभीर्यानं विचार करत नाही. जर समजा उद्या म्हणजे शरददादा सोनवणे विजयी होणारच आहे आणि त्यांना एक आमदारांची गरज भासली तर शरददादांना घेऊन मी मातोश्रीवर जाणार, मग त्या आमची हकालपट्टी झालेले रेड कार्पेट welcome करणार आमचं.
त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे, असे गद्दार आम्हाला आमदार नकोत. माऊली खंडाळे,
आता तो काळच ठरवेल, अहो तो काळच ठरवेल. माऊली काय, अहो Mauli first deserve and then desire. Mauli Seth ह्या तालुक्यामध्ये कधी लोकनियुक्त आमदार होऊ शकणार नाही, हे मी बोलतोय. आमदार व्हायचा असेल तर मागील दाराने कदाचित होऊ शकेल, पण तो लोकनियुक्त आमदार माऊली सेठ कधीच होणार नाही. तालुक्यातील जनतेनं, शिवसेनेने त्याला त्याची चांगली पारख झालेली आहे.
शिवसेना पक्षाशी गद्दारी करणाऱ्या माणसांना तुम्ही साथ देता असा तुमच्यावर आरोप होतो, टीका होते.
गद्दारी कोणी केली?
शरद सोनवणे.
दादा नाही.
आता हे पहा, गद्दारी केली ते शिवसेनेत गेले, ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले, एकनाथ शिंदेची शिवसेना त्यांनी नंतर सोडली, आता ते कुठल्याच शिवसेनेमध्ये नाही आहेत, ते आता प्युअरली
ते जिल्हा प्रमुख आहेत, एकनाथ शिंदेच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत,
त्यांनी ते सगळं सोडून दिलं. एकनाथ शिंदेचा फोटो बिटो आहे का? त्यांनी ते एकनाथ शिंदे वगैरे, एकनाथ शिंदेंनी सांगितलं अपक्ष उभे राहिले तर तुमच्यावरती कारवाई होईल.
त्यांची काही पक्षात हकालपट्टी झालेली नाही,
त्यांनी नाही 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 त्यांनी ते सोडलं, त्यांनी ते सगळं सोडून दिलं, त्यामुळे त्यांच्या कारवाईचा प्रश्नच नाही राहत नाही ना.
कारवाई झालेली नाही. शरद सोनवणेंनी एकनाथ शिंदेची शिवसेना सोडली.
याचा अर्थ तोच आहे, शिवसेना एकनाथ शिंदेची शिवसेना सोडली, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना सोडली, राष्ट्रवादी मगाशी सुरजजी बोलले, राष्ट्रवादीमध्ये शरद पवार त्यांना घेऊन गेले होते सुरजजी, ती राष्ट्रवादी सोडली, महाआघाडी सोडली, महायुती सोडली आणि अपक्ष म्हणून ते उभे राहिले. हे पिक्चर क्लिअर आहे अगदी.
विधानसभा निवडणुकीनंतर बाळासाहेब दांगट यांची व्यूहरचना काय असेल? पुन्हा बॅक टू पॅव्हेलियन
हे बा, मी सरळ सरळ मार्गी माणूस आहे, मला विहरच वगैरे आम्हाला काही कळत नाही.
आणि पुन्हा शिवसेनेमध्ये?
हे पहा, ते काळच ठरवेल, ते मी आज बोलू शकत नाही, ते काळच ठरवेल.